थंडीच्या दिवसात बऱ्याच जणांना डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा छान असा पर्याय म्हणजेच ड्रायफ्रूटचे लाडू आहे. यात ना गुळाचा वापर केला आहे ना साखरेचा वापर केलेला आहे. खूप असे शक्तिवर्धक, आरोग्याला अतिशय उपयोगी असे हे लाडू आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता या सर्वांचे आपल्याला सुरीने छान असे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही हे मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, पण मिक्सरला फिरवल्यामुळे त्याचा जास्त चुरा होतो, त्याकरता तुम्ही सुरीनेच असे याचे काप करून घ्या. साधारणपणे मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, त्याचेही काप करून घेतलेले आहे. तसेच अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे, त्याचे पण आपल्याला काप करून घ्यायचे आहे. आणि अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहे, त्याचे पण छान असे काप करून घेतलेले आहे मी. तसेच पिस्ता आहे, पिस्त्याचे पण मी काप करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन वगैरे असे भरपूर घटक यात असतात, त्याकरता ते आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. त्याकरता हे लाडू तुम्ही नक्की करून बघा. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही अजून जास्तही वाढवू शकता. मी अर्धी वाटी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तुम्ही एक एक वाटी पण घेऊ शकता. या प्रकारे सर्व काप करून घेतलेले आहे मी. यासाठी मी 1.5 वाटी खजूर घेतलेली आहे. खजूरमध्ये बिया असेल तर त्या काढून घ्यायच्या व छान असे मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर मग लाडू बनवण्यासाठी एका पॅनमध्ये मी 4 चमचे खसखस भाजून घेतलेली आहे, कारण कच्ची खसखस अजिबात चांगली लागत नाही, त्याकरता ती थोडी भाजून घ्या म्हणजे छान लागेल. त्यानंतर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकून सर्व ड्रायफ्रूट आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. तुपामध्ये भाजल्यामुळं याची टेस्ट खूपच छान लागते आणि तुपात ते भाजल्या गेल्यामुळं ते छान असे क्रंची होतात, म्हणजे लाडू पण खूप छान लागतात. या प्रकारे मी बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता भाजून घेतलेले आहे आणि तसेच मी सूर्यफुलाच्या बियासुद्धा याच्यात ॲड केलेल्या आहे. 4 चमचेस म्हणजे 50 ग्रॅम आहे आणि पंपकिन सीड त्या पण मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहे. हे सर्व साहित्य छान असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला तूप टाकून आणि त्यानंतर एका ताटलीमध्ये ते सर्व साहित्य काढून घ्यायचे आहे. त्यानंतर परत मी पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलेले आहे आणि आपण जी खारीक बारीक केलेली होती मिक्सरमध्ये ती पण या तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तुपात परतल्यामुळं खारीक छान अशी नरम होईल, म्हणजे आपल्याला त्यात लाडू छान बांधता येतील.
या प्रकारे मी 3-4 मिनटं छान तुपामध्ये खारीक छान भाजून घेतलेली आहे व आपण जे सर्व ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजलेले होते ते पण मी आता या खारीकमध्ये ॲड करणार आहे. हे सर्व साहित्य छान ॲड केलेले आहे आणि आपण खसखस भाजली होती ती पण मी याच्यात टाकली आहे थोडीफार. व हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. खारीक गरम गरम असताना थोड्या काळजीपूर्वक लाडू बांधा, कारण हाताला खूप चटके बसतात आणि गरम असतानाच हे लाडू छान बांधले जातात. पण हे पहा, असे छोटे छोटे लाडू आपल्याला करून घ्यायचे आहे. या प्रकारे मी सर्व लाडू रेडी करून घेतलेले आहे आणि आपण थोडी खसखस भाजलेली ती बाजूला राहू दिली होती, ती पण या लाडूला वरतून छान अशी लावून घ्यायची आहे. म्हणजे ती खसखस खाताना पण खूप छान लागते आणि लाडू दिसायला पण खूप छान दिसतात. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला हा लाडू दिसतो आहे. रोज सकाळी तुम्ही हा एक लाडू जरी खाल्ला ना तरी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. नोकरी करणाऱ्या महिलांनी तर आवर्जून ही गोष्ट करून ठेवायची, कारण त्यांना धावपळ खूप करावी लागते आणि रोज सकाळी एक लाडू ते आरामशीर खाऊ शकतात. म्हणून त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन असणारे हे ड्रायफ्रूट लाडू मुलांच्या आरोग्यासाठी, बुद्धीसाठी खूप फायदेशीर आहेत. मुलांसाठीही तुम्ही हे लाडू करू शकतात. असेही मुलांना ड्रायफ्रूट खायला अजिबात आवडत नाही, हे लाडू त्यांना खूप आवडतील व ते आवडीने खातीलही. तसेच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसेच आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.